नमस्कार. भारताची अर्थव्यवस्था तर वेगाने धावतेय, पण मग नोकऱ्यांची शर्यत इतकी अवघड का वाटते? हाच तो एक विरोधाभास आहे ज्याच्या मुळाशी आपण आज जाणार आहोत. चला तर मग या आकड्यांच्या पलीकडचं खरं चित्र काय आहे ते समजून घेऊया. चला, सुरुवातीलाच एका मोठ्या आकड्यावर नजर टाकूया. सात पूर्णांक चार टक्के. हो, आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीससाठी भारताचा GDP तब्बल एवढ्या वेगाने वाढेल असा अंदाज आहे. आणि गंमत म्हणजे जगातल्या मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये हा कदाचित सगळ्यात वेगवान विकास दर असेल. म्हणजे सुरुवात तर खूपच आश्वासक आहे. आणि ही जी वाढ आहे ना, ती केवळ निर्यातीवर अवलंबून नाहीये, तर ती आपल्या देशाच्या आतूनच येतेय. आपली घरगुती मागणीच इतकी मजबूत झालीय की ती अर्थव्यवस्थेच्या गाडीला पुढे ढकलतीये. खरं तर हे एका आत्मनिर्भर आणि सशक्त बाजारपेठेचं उत्तम लक्षण आहे.
भारताच्या आर्थिक ताकदीचा आणखी एक पुरावा म्हणजे आपला परकीय चलनाचा साठा, तब्बल सातशे अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त. आता हा साठा म्हणजे काय, तर जागतिक आर्थिक संकटांपासून वाचवणारी एक भक्कम ढालच आहे, जी आपल्या देशाला स्थिरता देते.
तर ठीक आहे, अर्थव्यवस्थेचं चित्र तर एकदम मजबूत दिसतंय. पण मग रोजगाराच्या आघाडीवर काय परिस्थिती आहे? वरवर पाहिलं तर इथली कहाणीसुद्धा तितकीच सकारात्मक वाटते बरं का.
आकडेवारी सांगते की देशातला बेरोजगारीचा दर कमी होऊन फक्त चार पॉईंट आठ टक्क्यांवर आला आहे. याचा अर्थ काय, तर अधिकाधिक लोकांना काम मिळतंय. हे आर्थिक वाढीसोबत एक खूपच सकारात्मक चित्र दाखवतं.
आणि यातली एक विशेष गोष्ट म्हणजे महिलांचा कामातला वाढता सहभाग. दोन हजार सतरा अठरामध्ये जो आकडा फक्त तेवीस पॉईंट तीन टक्के होता, तो आता वाढून पस्तीस पॉईंट तीन टक्क्यांपर्यंत पोहोचलाय. ही एक खूप मोठी आणि खरंच खूप सकारात्मक वाढ आहे.
तर मग प्रश्न हा आहे की सगळं जर इतकं छान दिसतंय, अर्थव्यवस्था वाढतीये, नोकऱ्यांचे आकडे सुधारतायत, मग आपण विरोधाभासाबद्दल बोलतोच का आहोत, बरोबर? याच प्रश्नाभोवती आपलं आजचं विश्लेषण फिरणार आहे, कारण खरी कहाणी या आकड्यांच्या जरा आत दडलेली आहे.
चला, आता या चमकदार चित्रामागे दडलेल्या तीन मोठ्या संरचनात्मक अडथळ्यांवर एक नजर टाकूया. या अशा गोष्टी आहेत ज्यावर जागतिक बँक आणि I am F सारख्या संस्थांनीही बोट ठेवलंय. पहिला आणि सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे कौशल्य आणि नोकरीमधली तफावत. तुम्हाला माहितीये, देशातल्या एकूण बेरोजगारांपैकी तब्बल बहात्तर टक्के हे तरुण आहेत. त्यांच्याकडे पदव्या आहेत, पण आजच्या कंपन्यांना जी डिजिटल किंवा तांत्रिक कौशल्य हवी आहेत ती त्यांच्याकडे नाहीत. म्हणजे शिक्षण आणि उद्योगाची गरज यांचा मेळच बसत नाहीये. आता दुसरा मुद्दा, ज्याला रोजगार विरहित वाढ असं म्हटलं जातं. म्हणजे काय, तर बघा, आपलं जे सेवा क्षेत्र आहे, म्हणजे सर्व्हिसेस सेक्टर, ते देशाच्या एकूण उत्पन्नात छप्पन्न टक्क्यांपेक्षा जास्त वाटा उचलतं, पण तुलनेने खूप कमी लोकांना नोकऱ्या देतं.
याचा सरळ अर्थ असा होतो की देशाची संपत्ती तर वाढतीये, पण त्याच वेगाने चांगल्या दर्जेदार नोकऱ्या निर्माण होत नाहीयेत. आणि तिसरा एक अत्यंत महत्त्वाचा अडथळा, तो म्हणजे विनामोबदला कामाच्या ओझ्यामध्ये असलेली विषमता. आकडेवारीनुसार महिला दिवसाला सरासरी तीनशे त्रेसष्ट मिनिटं घरगुती कामात घालवतात, तर पुरुष फक्त एकशे तेवीस मिनिटं. या दुहेरी जबाबदारीमुळे शिक्षण असूनही अनेक महिलांना चांगल्या नोकऱ्यांमध्ये सहभागी होता येत नाही.
तर मग या सगळ्या बाजू एकत्र केल्यावर भारताच्या आर्थिक कहाणीचा ताळेबंद नक्की कसा दिसतो? चला, ते अंतिम चित्र एकदा पाहूया.
ही आकडेवारी बघा, ही सगळी कहाणी स्पष्ट करते. एकीकडे सात पॉईंट चार टक्क्यांची दमदार GDP वाढ आहे, तर दुसरीकडे चार पॉईंट आठ टक्क्यांचा बेरोजगारी दर. पण एक दिलासादायक गोष्ट म्हणजे उत्पादन क्षेत्राची जी वाढ आहे ती नऊ पॉईंट एक टक्क्यांवर पोचली आहे आणि हे क्षेत्र नोकरी निर्मितीसाठी खूप महत्त्वाचं आहे. थोडक्यात चित्र असं आहे की आर्थिक वाढ जोरदार आहे, पण त्यासोबतच मोठी आव्हानंही आहेतच.
आणि शेवटी हाच कळीचा प्रश्न उरतो, जो देशापुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. ही जी काही आर्थिक वाढ आहे ती तळागाळापर्यंत पोहोचवून प्रत्येकाला एका चांगल्या दर्जेदार नोकरीची संधी कशी उपलब्ध करून देता येईल, या प्रश्नाच्या उत्तरातच भारताचं खरं भविष्य दडलेलं आहे.